के के Zadipatty Express YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
रुपयाची सुद्धा अपेक्षा केली नाही, एक रुपयाची. पण आज तुम्ही माझ्यावर चोरीचा आळ आणून मला घरातून हाकलून माझ्या माझ्या नशिबी शेवटी उपेक्षाच दिली साहेब, उपेक्षा दिली.
पोरा, माझं खरंच चुकलं रे. बस बस एकदा मला माफ कर आणि आपल्या घरी चल रे, घरी.
असू द्या साहेब, असू द्या. मला आणखी कोणत्याही खोट खोट्या मोहमायात अडकवू नका आणि तुमच्या महालाचे स्वप्न देखील दाखवू नका, कारण कारण आभाळाच्या छताखाली राहण्यातच मला अधिक आनंद आणि समाधान मिळेल, अधिक समाधान.
ए पोरा, अरे माझ्यासाठी नाही रे, तुझ्या सुखासाठी, तुझ्या प्रेमासाठी, तुझ्या वाणीसाठी तरी चल रे.
राहू द्या मला. वाणीसाठी हं? तेवढं कुठलं आलं नशीब साहेब, सांगा ना, तेवढं कुठलं आलं या भिकाऱ्याचं पोराचं नशीब की कुणी माझ्यावर मनापासून प्रेम करेल.
बरोबर आहे पोरा, बरोबर.
हं?
तुझं प्रेम दूर सारण्यात मीच मीच हा सगळा कटकारस्थान करत आलो आणि नीच नालायक मीच ठरलो रे. पण तुझं प्रेम मिळवून देणारा सुद्धा मीच असेल रे, मीच असेल. बघ तुला भेटण्यासाठी कोण आलाय रे.
वाणी.